नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. फेसबुकद्वारे संपर्कात येऊन फॉरेक्स ट्रेडिंग आणि क्रिप्टो ट्रेडिंग मध्ये गुंतवणूक करण्यास सांगून जास्त फायदा मिळण्याचा आमिष दाखवून लबाडीनं तक्रारदार यांना वेगवेगळ्या बँक खात्यांची माहिती पाठवून त्यावर ऑनलाईन पद्धतीनं पैसे भरणा करण्यास सांगून तक्रारदार यांची एकूण साठ लाख तेवीस हजार एकशे शेहेचाळीस रुपये स्वीकारून फसवणूक केली म्हणून सायबर पोलीस ठाणे गुरक कलम चारशे एकोणीस, चारशे वीस आणि चौतीस सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम सुधारणा दोन हजार आठ अन्वये अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून तात्काळ गुन्हा नोंद करून फसवणूक करण्याकरिता वापरलेले बँक खाते तसेच मोबाईल क्रमांक यांचे तांत्रिक विश्लेषण केले असता आरोपिताचे वास्तव्य हे लखनौ, उत्तर प्रदेश येथील असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर इसमांचा शोध घेण्याकरिता सायबर पोलीस ठाणे नवी मुंबई पोलीस पथक तयार करण्यात आलंय. सदर पथकानं लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी आरोपितीचा शोध घेतला असता आरोपी मोहनीश देवेंद्र राजपाल, वय छत्तीस वर्ष, धंदा लॉज चालक, L D A colony, Kanpur road, sector H, Lucknow, Uttar Pradesh येथे मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा त्याच्या अन्य साथीदारासोबत मिळून केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना तपासात मदत केल्यानं पुढील आरोपी निष्पन्न करून आरोपी अंशुमान अरमान सिंह, वय तेवीस वर्ष, धंदा बेकरी चालक, अरमान सिंह, सैनिक विहार कॉलनी, हरिहरपूर, नीलमाथा मलाक, लखनौ, उत्तर प्रदेश यास लखनौ, उत्तर प्रदेश येथून दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच आरोपी मोहनीश देवेंद्र राजपाल, वय छत्तीस वर्ष याच फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचं कलम एक्केचाळीस अ अन्वये नोटीस देण्यात आली आहे. आरोपीचा महाराष्ट्र राज्यातील तसेच भारत देशातील विविध राज्यातील असे एकूण एकशे पंधरा सायबर तक्रारीमध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपितांनी त्यांच्या साथीदारांसोबत मिळून वेगवेगळ्या बँकेमध्ये खाते उघडले असून सदर खाते हे फसवणुकीकरिता वापरले जात असल्याची माहिती प्राप्त झाली असून त्याचा तपास सायबर पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.